चिनू क्या हुआ? चिनू को साइकिल नहीं आती, नहीं आती. अब क्या करने का? अ? कोणाला फोन लावलायस? सातारला? कोणाकडे सातारला जाते तू? बीचा फोन आहे. अगं बाई, बटणं दाबते होय. हं, बस लाव आता.
हॅलो, कुठं आलाय तुम्ही? टाटाला. मी पण टाटाला. तू टाटाला आलाय.
पटपट बोल त्याच्याबरोबर.
हॅलो, हॅलो, तू आलाय तू? तू आलाय?
नको काढू बाळा ते, नको काढू.
हं? माझं चालू
हं?
माझं चालू नाही केलं तू.
काय करा ना?
हॅलो, किती आले? माझं नाही चालू, मामा नाही केलं. हा.
काय दे ना मम्मा?
नाही चालू नाही केला.
हम्म.
ऑटो
पप्पा पप्पा कुठे गेले तुझा?
हा.
पप्पा
टाटाला.
सगळी सातारमध्येच आहे आणि सातारलाच गेली काय?
नाही, टाटाला गेली ती.
हम्म. सायकल कोणाची?
माझी.
नाही, माझी आहे.
ए, माझी आहे.
तुझी आहे. हम्म. येते का तुला चालवता? येते? स्टंट करते काय? स्टंट? उतरलीस? उतरता बसता येते तुला? बघू, बस बरं. एकटी बस तू.
तिला तिथं पिलो.
तू फिरव, तू तू मी नाही बाई, तू फिरव तिला.
गेला.